श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
ओम श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
ओम श्रीराम राम जय जय राम.
माईक आहेत का? माईक असे बाजूला ठेवायचे का पण असे?
श्रीराम जय राम जय जय राम. विश्ववंदने ग्रंथ करते शांतीब्रह्म एकनाथ महाराज
लाईट येईलच की बनायचं लाईट.
जमलेल्या शांती सागर राम भक्ताला रामकथा अर्पण करत आहे. सज्जनो, विषय आहे देव आणि भक्ताचा. तुका म्हणे देव भक्तांचा संगम, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा.
पलीकडची बाजू कटवा, पलीकडची बाजू कटवा म्हणत. हा,
कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम तेथील रजोत्तम देवारी देव वंदिती.
म्हणजे बिनकामाचा अंधार दिसायला तो.
सज्जन हो, श्री ग्रंथराज भावार्थ रामायणातील लक्ष्मण शक्तीतील पहिला अध्याय आणि याला सुरुवात. पाठीमागच्या अध्यायामध्ये कथा झालेली आहे. लक्ष्मणानं राजा रावणाचे घोडे मारले, रथ उडविला आणि तो राग मनामध्ये होता कुणाच्या? राजा रावणाच्या. म्हणून तो राग धरून युद्ध लक्ष्मणाबरोबर करायचं आहे. लक्ष्मणे रणात भोज छारती छेदोनी रथ, रावण केला हाताहात रणात साटोपे. रावणाला राग आलेला आहे.
रणी लक्ष्मणे केला विरत, तो रागे न मानी लंकनाथ. विभीषणे केला घात, त्याशी तपते मारावया.
लक्ष्मणाला बघितलं पण राग आला नाही लक्ष्मणाविषयी. का? त्याचे घोडे कुण मारले? बिभीषणाने. बिभीषणे केला अश्वघात आणि त्याची टपत मारावया. अहो सख्खा भाऊ होय ना, तुम्ही म्हणा ना सख्या बाबा सारखे. रामायणामध्ये राम अवतारामध्ये तसं होतं काय? होतं नवा सज्जन हो, त्यातला विषय असा आहे, रामायण हे अंतर्बाह्य लक्षणाचं आहे. अंतर्लक्षण बाह्य लक्षण. बोलिला वाल्मिक तैसेची करीन वर्तोणी दाविन म्हणे नामा. वाल्मिकनं लेखणीमध्ये जे लिहून ठेवलंय ना, ते प्रत्येक रामायणामधला जो पार्ट आहे, जो अवतार आहे, ते लेखणीमध्ये घाण पडलेला आहे. म्हणून बिभीषणाला मारण्याचा विचार केला पुन्हा राजा रावणा.
लक्ष्मण झालिया परता, करीने विभीषणाच्या घाता.
हा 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 वा,
तो सोडिना शरणांगता क्षणार्धताय विसंबे.
पण बिभीषणाच्या बरोबर लक्ष्मण आहे, त्याचं कारणच आहे, जो मज येई अनन्य शरण तयाचे निवारे जन्म मरण, यालाची शरणागता शरण मीच एकू. बिभीषणाची पाठ सोडायला तयार नाही. कोण? लक्ष्मण. राजा रावण म्हणतो लक्ष्मण थोडा बी बाजूला होऊ द्या, राम त्या बिभीषणाचा घात करील, पण तो विसंबतच नाही ना शरणांगताला. शरणांगताला मारल्यानंतर रघुकुल टिळकाचं राहिलंच काय सूर्यवंशाचं? हे लक्ष्मणाची भूमिका आहे.
धीरना धरित रावण परताय नव्हेची लक्ष्मण बिभीषणावरी आपण अति निर्वाण मांडले.
राजा रावण धीर धरू शकत नाही, कव्वा बिभीषण मारावा वाटतोय कुणाला राजा रावणाला, पण लक्ष्मण काही बिभीषणाच्या बाजूला जात नाही आणि रावण काही धीर धरीत नाही. अशा अवस्थेमध्ये राजा रावणाला उतावळेपणा झाला आणि काय केलं?
घोडे मारिता रावण वेगी रथ सांडून या जाणो मारावया आहे बिभीषण करुणिया उड्डाण दविन लावो.
अहो रथ मोडला, घोडे मारले, राजा रावणाला पायदळामध्ये उड्डाण केलं आणि बिभीषणाला मारण्याकरता तयारी केली. कशाची? आता काय होतं जवळ आवश्यकता असतात ना, भरपूर शक्ती आहे त्याच्याकडं. राजा रावण होताच तसा, कारण मी रामायण सांगत असताना राजा रावणाला कधी वाईट बनलो नाही. रावण आहे म्हणून रामाला किंमत आहे. राजा रावणासारखा भक्तच या त्रिभुवनामध्ये नाही, नंबर एकचा भक्त. तुम्हाला विरोध कसा केला? आगा कर्म जे उरावे देणे सुख दुःख फळावे ते भोगावया यावे देहा एका ह्याच्यामध्ये बांधलेला होता, कर्मानं बांधलेला होता. कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला सीतादेवी. कर्माच्या पलीकडे तुम्हाला आम्हाला सुद्धा कुठं जाता येत नाही. आता ते रामायण लिहून ठेवलं होतं, आपलं रामायण आपल्याला माहिती नाही म्हणून बरं नाही तर लगेच नेलं असतं. हा
बिभीषण देखून या दृष्टी दात खाये सगटे ओटी ह्याचे नळीचे रक्त घोटी ऐसा दस कंठी शोभला.
वाह, इतका राग आला राजा रावणाला, कर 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 दात खायला लागला, नव्हे आपलं होट चावू लागला की केव्हा बिभीषणाला मारे. खरेनच मारायचं होतं नाही ना. अहो रामबाणानं मुक्त व्हायचंय.
ज्ञानेश्वरीमध्ये महाराज वर्णन करतात, भलती या जाती जन्मावे मद भजेचे का विरोधावे भक्त किंवा वैरी व्हावे माझी चिया. दोघालाच मोक्ष सायुज्य पदाचा, एक वैरी आणि दुसरा अनन्य भक्त. हा
एके घरे होय शांती सांडिता शक्ती लक्ष्मणे बाणावरती त्रिधा छेदुनये पडली स्थिती.
वा. अहो रागाच्या भरामध्ये राजा रावण उड्डाण मारलं, शक्ती हाणली कुणाला? बिभीषणाला. पण लक्ष्मणानं एकाच बाणाने त्या शक्तीचे तीन तुकडे केले, पण शरणागत रक्षिला. हा
राखावया बिभीषण पाठी राखा लक्ष्मण पाहुना शके रावण शक्ती छेदुनये सांडिली.
अहो कोण शरणागताचं रक्षण करणारा तोच आहे ना, आणि कोण करील शरणागताचं रक्षण, आणि त्याला कोण शरणागती म्हणाय? शक्ती टाकल्याबरोबर तिचे तीन तुकडे केले लक्ष्मणानं. अशी अवस्था रावणानं पाहिल्यानंतर रावणाला डबल राग आला ना, स्टेट बी हलायला लागला, इतकं का झालं?
नाही हलत नाही.
हा
शक्ती छेदली लक्ष्मण ऐसे देखुनिया रावणे तुझी शक्ती सजिली त्याने बिभीषण प्राणे घ्यावया.
अहो एक शक्ती टाकली ना, तीन तुकडे केले, एकच होती काय त्याच्याकडे? दुसरी लगेच तयार केली शक्ती, मंत्र टाकायचं शक्ती फेकली की तयार व्हायची. दुसरी शक्ती टाकल्याबरोबर झालं काय? हा
बिभीषणाचा घ्यावया प्राण तुझी शक्ती सजीव जाणो निवारून जाता लक्ष्मण दोघे जण मरतील.
इतकी शक्ती कडक टाकली आणि भयानक टाकली की ती शक्तीचं निवारण करत असताना लक्ष्मण बी मरल आणि बिभीषण बी मरल, दोघं बी मरणार आहे. अशी शक्ती, दाखवली शक्ती कुणावर टाकली? बिभीषणावर. आता ही शक्ती कुणाची? लक्ष्मण शक्ती का रावण शक्ती का बिभीषण शक्ती? ही एक भानगड आहे. कोणती शक्ती? आपण लिहिलंय लक्ष्मण शक्ती, लक्ष्मणाला लागली म्हणून लक्ष्मण शक्ती, पण ती बिभीषण शक्ती का रावण शक्ती? हा
शक्ती आणि वरे दारुण सवय तरुणिया रावण अनुलक्ष्मिया बिभीषण सोडी आपण राती कोठे.
नाथराय म्हणतात राजा रावणाला ती शक्ती तोलाना सुद्धा पण बळच शक्ती तोडली प्रगट झाल्यावर, आणि ती बिभीषणावर टाकली. मग प्रसाद दिल्यावर टाकली असेल होय, देवी प्रसाद म्हणून नाही ना. हा हा
करावया बंधूची समाप्ती, गाव हानी वीस हाती भरले तुझे दित्ती गगनी शक्ती करारी.
समाप्ती. नाथराय म्हणतात अहो आपण एका हातानं शक्ती हाणली तर किती भयानक आहे, पण राजा रावणानं वीस हातानं शक्ती, शक्ती तर शक्ती वेगळीच आहे, पण रावणाची शक्ती हाणून त्याला वीस हाताची शक्ती, डबल शक्ती झाली आणि विभीषणावर टाकली. विभीषण महाराज समाप्तीच करायची मला, विभीषण ठेवायचाच नाही घर का द्या लंकाला. हा
शक्ती आणि वारे दारुण जाणून या बिभीषण, म्हणे माझे नव्हे वाचती परण आचुक मरण मज आले.
ज्या वेळेस विभीषणाने शक्ती पाहिली, नियम धरला, विभीषणाला वाटलं आता मी वाचत, पण शक्ती दारू नाही आणि माझ्या करताच माझ्या भावानं सोडली. आणि भावानं काय राग प्रेमानं दिलेली का? होय महाराज, अहो प्रेमानं दिली आहे. रणांगणामध्ये क्षत्रिय वंशी जन्मावे मग रणांगणासी का भियावे, स्वामी कार्यासी मरावे तेने पाहिजे मजपद. भगवान म्हणतात रणांगणामध्ये मिळाला क्षत्रिय माझ्या सावीच्या पदाला येऊन मिळाला. विभीषणाला वाटलं आम्ही आता सावीच्या पदाला गेले सुद्धा नाही, म्हणून भीती वाटली विभीषणाला.
बिभीषणा चिंता क्रांत तव सुमित्र पावला तेथ पाठीशी घालून या शरणागते आविय अभय अन्विते स्थापिला.
तेथ विभीषणावर नेमानं शक्ती याला लागल्याबरोबर लक्ष्मण धावत आले, विभीषणाला पाठीशी घातलं, समोर झाले. आम्हा घाली पाठीकडे आपण कळिकावासी भिडे. तिथं बोललात का इकडे आम्हाला बोललात? तिथं बोललात का आम्हाला बोललात म्हणलं? हा हा आणि शरणागताचं रक्षण करण्याकरता विभीषणाला पाठीशी घातलं, लक्ष्मण पुढे झाला.
बिभीषणा शरणागता सवये सबले समरे रघुनाथा नामी नाही मरण अवस्था निर्भयता श्रीरामे.
वा, अहो विभीषणाला माहिती होत. काय माहिती होत? मरण या लागल्याबरोबर, संकट आल्याबरोबर पडता जड भारी दासी आठवावा हरी का मग तो होऊन दीक्षिण आडगाडी सुदर्शन. नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विली. तुका म्हणे प्राण आणि करा देवाची अर्पण. विभीषणाला माहिती होत, लगेच त्याला सुरुवात केली, श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम. आता जिथं नामस्मरण आहे तिथं काळ येऊ शकत नाही. काल गुलाम सलाम करी तुक्या घरी नांदोल किंवा ज्याची वर्णिता पवाडे कलिकाळ पाया पडे तो हा पंढरीचा राणा पुसा सहा चौ अठरा जना. नामस्मरण ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे नियमेक बोल. आता ही शक्ती या इतकं प्रमाणात देऊन जमणार नाही. बाप मग बघायला लागेल आमच्याकडे. हा
रामनामाच्या अनुवर्ती द्वगे सौनंदे नाचती, हे देखून या लंकापती विस्मित तिथे पै झाला.
हा हा अहो रामस्मरण केल्यानंतर भीयाची गरजच नाही. अहो चेहऱ्यावर काळीमा दिसाना, संकट बी दिसाना, दुःख बी दिसाना. रावण म्हणतो अरे मरायला लागले तर ही नाचायला लागले तर आनंदित आहे, स्वानंदाने नाचायला लागले. सुखे शेवू ब्रह्मानंदा राम नाम गाऊ सदा मग लोहे बाधा काळ भूत यमाची. कारण काय ह्या बघा असं होतंय, प्रमाण आले शिवमतच पुढंच येत नाही काय करा. हा
होय सुविली सुंदर शक्ती हे रामना हे मारावया नाही चित्ती, दोघे सौनंदे नाचती निर्भय स्थिती सुमित्र.
बापुरा बापुरा पुढची जोड पुकारा, पाहुणे पाहुणे पुकारा लगेच, पाहुणे पुकारा लगेच, पुन्हा बसतो आम्ही. कठोर अशी शक्ती आलेली लक्ष्मणानं पुढं होऊन अंगावर झेलली. कशी झेलली पहा. तिला बेरापाटा दाखविला, पण सगळं माना पानाचंच आहे महाराज. इथं प्रत्येकाच्या वरदानाला मान दिल्याशिवाय गत्यंतरच नाही. हा
नर नर नामांकित मरण भय नाही भीतो, हे देखून या लंकनाथ अति विस्मित पै झाला.
मरण, अहो नामस्मरणाच्या पुढे मरण येतच नाही. आणि तुम्ही म्हणतात मग संत कसे मेले? हा कसे मेले? त्यांच्याकरता यमाचे दूत नव्हते आले, विष्णूचे दूत आलेले होते. हा तसं हे भेट नाही. रावण म्हणतो यार हे बेहना विस्मित झाला रावण. बाह्य लक्षण आंतरलक्षण तो हे विस्मित झालेला नाही. कारण त्याला मी माहिती होतं की माझ्या सगळ्या कुळाचा उद्धार करणार रामचंद्र. त्याला एक ज्याला राजा म्हणतात बरं का, सर्व प्रजाचं कल्याण करणारा राजा म्हणजे तो राजा रावण. सगळ्याला मुक्ती दिली, मुक्ती सायुज्य पद राम भेटविला, शेवटच्या शेवटला मागून गेला, पण अगोदर गेला नाही. नाही तो एकटा जर मोक्षाला जायचा होता तर पंचवटीच्या ठिकाणी हरण झाला तवाच गेला असता तो, पण नाही मला माझं कुळ नरकात पडत. हा म्हणून राम बाणानं मुक्त व्हायच्या.
आगले नामाचे महिमान पुढील एकत अनुसंधान, सुरती द्यावे अवदान, शक्ती निवारण हे सुमित्रे.
अनुसंधान मागल कथेचं अनुसंधान, पुढची कथा कशी जुळते श्रोते मंडळाने लक्ष देऊन ऐका. असं नाथ बाबा साखर सावध व्हा, सावध व्हा. कशा करता?
रात्रंदिवस घोकितो तुम्ही सावध असा, तुमच्या नगरीचा नाही आम्हा भरवसा, उजेड पडताना गळा पडेल फासा, उठा की जे मायबाप कैशी लागली झोप, हुजूर जाऊन चुकवा एवढी खेप जन्म मरणाचे. हे राजा रावणाला माहिती होतं, म्हणून आनंदानं राजा रावण अंतर आनंदात पण वरून चिंता करतोय. हा
विभीषणाच्या निजघाती रावणे सोडली जे शक्ती सुमित्रे निधी भस्मंती तेही युक्ती अवधारा.
हा लक्ष बिभीषणाकरता सोडलेली राजा रावणाची शक्ती भक्तराज लक्ष्मणानं धनुष्याचा बाण लावून काय केलं हे लक्ष देऊ नाही का?
यक्षिणी वटीची मुख्य शक्ती हे लक्ष्मणा वसवर्ती शक्तीने निवारिली शक्ती पाडिली स्थिती दुखंडे.
लक्ष्मणाला तर काय गरजच पडली नाही हो. इंद्रजिताच्या वादाकरता सात आवरण ज्यावेळेस भेटले त्यावेळेस यक्षिणी वाटत वरती ती यक्षिणी आहे ती लक्ष्मणाला प्रसन्न झाली होती. आणि ती आता तिच्याच हातात सगळ्या शक्ती होत्या, मग त्या शक्तीनं ही शक्तीची शक्तीच क्षीण करून टाकली. आणि त्याच्या पलीकडे जर सांगायचं तर राम प्रभू रामचंद्र सगळ्याचे शक्ती आहे, रामानं सुद्धा तीच केलं ना. हा
राघवया शरणांगत सुमित्र सदा सवचित एक सोबलाय लंकानाथ येणे भ्रांत घाते निजला.
राजा रावणाला राग आला की बिभीषण मारायचा होता, पण बिभीषणाचं रक्षण कुणा केलं? लक्ष्मणानं केलं. लक्ष द्या बरं का, बिभीषणाचं रक्षण कुणा केलं? लक्ष्मणानं. म्हणले मग आता लक्ष्मण ही कुपाटी ही आडवी काढायला पाहिजे, अगोदर लक्ष्मण मारून पुन्हा बिभीषण बघू. हा
येणे शक्ती पाते जाण निशेष मारावा बिभीषण आडवा येऊन या लक्ष्मण हो शक्ती चलू नये केले.
हो आतापर्यंत शक्ती ही सांभाळली ना मी, आणि या शक्तीनं बिभीषण मारायचा होता, पण लक्ष्मणानं मरू दिला नाही. म्हणून आता लक्ष्मणच मारल्याशिवाय बिभीषण मरत नाही. पुढचे पुढचे वाचक पुकार पुकार.
जुगाड झाली नाही आमची. चढ दोन होव्या घ्या.
बर, आता बाहेरगावचा सगळा समाज आलाय, महाराज आले तर आपण सांगायचं म्हणजे असं आहे. आता ते महाराज सुरुवातीलाच आले, हो सुरुवातीलाच आले.
नाव सांगा तुमचं.
सुरुवातीला आले आज नियमानं चालायचं.
तुमचं चा- चलू द्या ना थोडं.
हा.
ना बस बस घे. हो ना, ते तुझ्या दिवाळीत लावते ना आम्हाला.
आधी मारिले लक्ष्मण मग मारिन बिभीषण आयसे आक्रोशे रावण शक्ती निर्वाण सांडिली.
अगोदर बिभीषण मारायचा होता, पण लक्ष्मण काही मारू देत नाही. पण आता लक्ष्मण मारायचा तेव्हा बिभीषण मरतोय. मरतोय का बिभीषण? मरतोय नाही नाही. पण हे जसं वाल्मिकीने लिहिले तसं करावं करावं लागतं. बोलिला वाल्मिक तैसेची करीन वरतोणी लावीन म्हणे रामा. हा
जिचे नाव ब्रह्मशक्ती जे निवारण रघुपती सुमित्राच्या निज गती निर्वाणा आरती सुडित.
वाह. अहो जी ब्रह्मशक्ती होती ती राजा रावणाकडे दिली होती, म्हणजे बऱ्याच दिवसापासून खर्च केलेली नव्हती. आणि ती जी शक्ती आहे ती शक्ती लक्ष्मणाच्या वधाकरता वापरायची असं डोकं राजा रावणानं चालवलं. हा
मुख करुणिया माझी ख्याती भस्म केल्या दोन्ही शक्ती केले सोबल लंकापती ब्रह्मशक्ती सुडित.
शक्ती. अहो राजा रावणाची एक जाऊ द्या, पण दुसरी दोन शक्त्या ज्या आहेत ते भस्मांत केल्या पुन्हा लक्ष्मणानं. मग तिसरी आपण म्हणतो ना, एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, म्हणजे कोणती गोष्ट तीनदा करावं लागते. मग तिसऱ्या वेळेस राजा रावणानं शक्ती काढली, भयानक शक्ती, ब्रह्मशक्ती. ब्रह्मशक्तीच्या वर दुसरी शक्तीच नाही, कारण ही सगळी दिसती शक्ती ब्रह्माची शक्ती. ब्रह्म त्यानंच तयार केलंय, तो चतुर आहे. केले निर्माण चौदाही भुवने, गगन मेघ चंद्र सूर्य तारांगणे, पंचमहाभूते भक्तीचे भिन्न भिन्न, ऐसा लागवी हा माया सूत्रधारी. हा
नाना परिच्या सुंदरा युक्ती माये केली माईक शक्ती ते नाचले श्रेष्ठ सुरवरा परती लंकापती संचित.
हम्म शक्ती अहो ते कुणालाच मिळत नव्हती, पण आनंद आलेली होती ती. राजा रावणाच्या सासऱ्यानं आनंद शक्ती दिलेली होती. कुणा करता? देवा करता नाही, वानरा करता नाही, असुरा करता दिलेली होती. पण प्रयोग कुणावर केला? अवतार पुरुषावर करायचा म्हणून ती निष्फळ होती ना. हा
तेने परतील प्रजापती मागितली ब्रह्मशक्ती आणि वारे त्रिशक्ती ब्रह्मळे युक्ती धुंदर.
आणि राजा रावणानं मागून घेतलेली आहे की मला शक्ती पाहिजे. ब्रह्मदेव प्रार्थित करून, ब्रह्मदेवाकडून आशीर्वाद वचन घेऊन ही शक्ती राजा रावणानं जवळ सांभाळलेली, आपल्या भात्यामध्ये सांभाळलेली आहे.
ब्रह्मा म्हणे रावणा शक्ती सर्वाच्या गेल प्रणव अरे अवतारे पुरुषी जाना बाधक पणाय चालेना.
हा, आणि कशाला घेतलेली होती? ब्रह्मदेवानं सांगितलं रावणा ही ब्रह्मशक्ती आहे, तिने काळामध्ये विजय, पण अवतार पुरुषाला काहीच बाधा करू शकणार नाही. आणि काय लक्ष्मणाचं करेल? फक्त वरदानानं चाल, एकामेकाचं काय करायचं, वचन पाळायचे, बाकी काही नाही.
अवतारे पुरुषा परती माझी बाधे नाही ब्रह्मशक्ती प्राणना घेवे तिच्यानी इच्छिती त्याच्यानी शक्ती संपेल.
अवतार पुरुषावर संपणारच आहे. मग लक्ष्मण शेषाचा अवतार होता ना, म्हणून लक्ष्मणाला शक्तीची बाधा झाली नाही. तुम्ही म्हणाल मग द्रोणागिरी आणणं, लक्ष्मण खाली पडणं कसं झालं?
हो होऊ नाही सगळे.
फक्त वचन आहे, एकमेकांचं वचन पाळणं एवढंच कार्य या रामायणामध्ये.
ज्यावरी शक्ती पेरणे या त्याने जीवे नाही वाचणे आयशी ब्रह्मशक्ती रावणे लक्ष्मणा करणे सती.
वाचणे अहो शक्तीलाच तसं वरदान आहे. ज्याच्यावर शक्ती सोडली तो फक्त नियमाच्या बाहेर राहतो. नियम सुटला यम आला. यम आणि नियम सख्खे भाऊ बरं का. नियम सुटला की यम आला. पण इथं यम बी सुटलेला नाही, नियम बी चुकलेला नाही. चौदा वर्ष चौदा दिवसाचा अवतारी पुरुष, त्याला काहीच होणार नाही.
वाचक कल्याण महाराज लोकरे आणि सूचक मशुराम दादा सूर्यवंशी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.